बहुतेक वेळा घरामध्ये बऱ्याचशा भाज्या शिल्लक राहतात. अगदी तुम्ही कशाचीही भाजी करा, पण जर ती वाटीभर जरी शिल्लक राहिली ना तरी तुम्ही हा भन्नाट पदार्थ अगदी सहज काही मिनिटात करू शकता. करायला खूप जास्त सोपा आहे, त्याचबरोबर अगदी कोणत्याही भाजीपासून करू शकताय. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं, आपण कोणत्याही प्रकारच्या भाजीपासून हा पदार्थ करू शकतो. म्हणजे अगदी तुम्ही टिफिनसाठी ज्या काही सुक्या भाज्या करता किंवा रस्सा भाजी जरी असेल तरी त्यापासूनसुद्धा तुम्ही हा पदार्थ तयार करू शकता. अगदी कोणत्याही प्रकारची भाजी असू द्या, तुम्ही प्रत्येक भाजीपासून हा पदार्थ तयार करू शकताय. त्यामुळे तुमची आता भाजी वायाला जाणार नाही. आणि आपण बऱ्याचदा भाजी जर टाकून दिली तर त्याची कुठेतरी हुरहुर मनाला लागून राहते, तीसुद्धा राहणार नाही. हा पदार्थ करायला खूप जास्त सोपा आहे, त्याचबरोबर झटपट होणार आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा आहे. यासाठी काय करायचं आहे, इथे मी बटाट्याची भाजी घेतलेली आहे. आता ही भाजी शिल्लक राहिली होती म्हणून मी ही घेतली आहे. यामधला आपल्याला कढीपत्ता किंवा टोमॅटो, कांदा काहीही निवडायचं नाही आहे. अगदी भाजी आहे तशी डायरेक्ट मॅश करायला घ्यायची. पावभाजी मॅशरने मी ही भाजी मॅश करून घेते. तर पहा, अशा पद्धतीने मी ही संपूर्ण भाजी छान मॅश करून घेतली. यामध्ये आपल्याला अजिबातच लम्स नको आहेत, कोणत्याही प्रकारच्या बटाट्याच्या मोठ्या फोडी नको आहेत. त्यामुळे मी इथे पावभाजी मॅशरनेच हे मॅश करून घेतले. तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी असू द्या, त्यातली भाजी अशी पावभाजी मॅशरनेच मॅश करून घ्यायची. त्याबरोबर पहा, यामध्ये मी अगदी थोडीशी हळद घातली, त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट वाढवलं आहे आणि थोडीशी धना पावडर घातलेली आहे. सोबतच आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया. आणि त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे तांदळाचं पीठ. आता इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. इथे मी तांदळाचं पीठ घेते आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे किंवा तुमची भाजी किती आहे त्यानुसार तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. जर भाजी कमी असेल तर पीठ कमी घ्यायचं, भाजी जास्त असेल तर पीठ थोडं जास्त घेतलं तरी चालेल. त्यामुळे आपल्या पदार्थाची चव खूप छान येणार आहे. जर भाजी कमी असेल आणि पीठ जास्त वापरलं तर मग ती भाजी किंवा जो होणारा पदार्थ आहे तो खायला चांगला लागणार नाही.
तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आपल्याला हे सर्व छान असं हाताने एकजीव करून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचे. आता इथे आपण सुक्या भाजीचा उपयोग केला आहे, म्हणजे माझ्याकडे सुकी भाजी शिल्लक होती तर मी त्यापासून हा पदार्थ करते. पण जर तुमच्याकडे पातळ भाजी असेल किंवा वरण असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. जर वरण किंवा पातळ भाजी असेल तर त्यामध्ये पाणी न घालता जितकं पीठ बसेल तितकं तुम्ही यामध्ये पीठ मळून घेऊ शकता. तर पहा, ही सुकी भाजी असल्यामुळे मी यामध्ये थोडं थोडं करून पाणी घातले आणि अशा पद्धतीने या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कांदा, कोथिंबीर किंवा गाजर वगैरे सुद्धा किसून घालू शकता. पहा, मला एवढं पाणी लागलेलं आहे, मी एक पेला पाणी घेतलेलं, त्यातलं एवढं पाणी शिल्लक आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता पहा, मी इथे एक मोठं ताट घेतलं आहे. यामध्ये खाली आपण थोडंसं पीठ टाकून घेऊया. कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे तांदळाचंच पीठ खाली टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि जशी आपण नेहमी भाकरी थापतो ना, अगदी त्या पद्धतीने ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी आपण जशी नेहमी भाकरी करतो त्याच पद्धतीची भाकरी थापून घेणार आहे. भाकरी करताना खूप जाड करायची नाही आहे, जितकी शक्य होईल तितकी पातळच ही भाकरी थापून घ्यायची आहे. त्यामुळे आपली ही भाकरी खायला खूप जास्त छान लागणार आहे. तर पहा, इथे मी हाताला थोडं थोडं अशा पद्धतीने पीठ घेते आणि ही भाकरी छान अशी थापून घेतली. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त अशी आपली ही भाकरी थापली गेलेली आहे. आता आपण हिला भाजूनसुद्धा घेऊया. आता नेहमीची भाकरी भाजतो तशीच भाजायची की काही वेगळी पद्धत आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे भाकरी टाकून घेतली की लगेचच याला वरच्या साईडने असं पाणी लावून घेऊया. पहा, पाणी सगळीकडून लावायचं म्हणजे कुठेच पांढरं पीठ राहणार नाही, नाहीतर मग नंतरनं ती जागा तेवढी पांढरी दिसते आणि आपली जी तयार झालेली भाकरी आहे ती मग दिसायला छान दिसणार नाही. याच्या साईडने अगदी एकसारख्या कडा होत नाहीत. तुम्ही जर गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं ना तर मग तुमच्या ज्या भाकरीच्या कडा आहेत त्या छान एकसारख्या येतील. आता अशा पद्धतीने पहा, मी पाणी लावून घेतलं, वरचं पाणी थोडंसं सुकलं गेलं की आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे.
पाहू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि खायला खरं सांगते खूप जास्त कमाल लागते ही भाकरी. तुम्ही ही भाकरी अगदी कशासोबतही खाऊ शकता, लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, वेगळ्या प्रकारच्या चटण्यांसोबत खाऊ शकता, जसं की शेंगदाण्याची चटणी असेल, खोबऱ्याची चटणी असेल किंवा मग दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि अगदी काहीच नसेल ना भाजीला तरी तुम्ही अशी कोरडीसुद्धा भाकरी खाऊ शकता, इतकी रुचकर लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. पहा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ही भाकरी तव्यावर भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गॅसवर डायरेक्ट आपण जशी रेग्युलर भाकरी भाजतो त्या पद्धतीने सुद्धा भाकरी भाजून घेऊ शकता. पहा मी इथे दोन्ही साईडनी भाकरी छान अशी भाजून घेते आहे, म्हणजे मग पीठ कच्चं राहणार नाही आणि आपलं पोट वगैरे दुखणार नाही. तर पहा अशा पद्धतीने ही संपूर्ण भाकरी मी इथे छान अशी भाजून घेतली आहे. भाकरीला रंग एवढा सुंदर आलेला आहे. जर तुम्ही पिवळ्या बटाट्याची भाजी केली असेल ना तर तुम्ही त्याचीसुद्धा अशी भाकरी करू शकता. अगदी कोणतीही भाजी, पालेभाज्या असतील तरीसुद्धा तुम्ही अशी भाकरी करून पहा किंवा मग इतर कोणत्या जर कडधान्य असतील ना त्याचीसुद्धा अशी तुम्ही भाकरी करू शकता. फक्त कडधान्य पळीने साईडला काढून घ्यायचे आणि ते छान असे मॅश करून घ्यायचे. त्यानंतरनं आपल्याला ही छान अशी भाकरीचं पीठ मळून भाकरी करून घ्यायची आहे. तर पहा मी इथे संपूर्ण भाकरीला पाणी लावून घेतले. आता ही सुद्धा अशीच भाजून घेते. इथे मी या भाकरी पॅनमध्ये केलेल्या आहेत, पण तुम्ही तव्यामध्ये सुद्धा करू शकता. जशी आपण नेहमीची भाकरी करतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला या भाकरी करून घ्यायच्या आहेत. तर पहा इथे मी हिला पलटी करून घेतली. पॅनमध्ये पॅन खोलगटा असल्यामुळे थोडासा खाली पाणी वगैरे जातं भाकरीच्या, त्यामुळे ती चिटकून बसू शकते. त्यामुळे शक्यतो रेग्युलर तव्यामध्येच ही भाकरी करून घ्या. आणि अशा पद्धतीने मी इथे बघा भाकरी आपल्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. खूप मस्त होतात, खायला कमाल लागतात. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बटाट्याच्या पराठ्यांनासुद्धा विसरून जाल जर अशा बटाट्याच्या भाकरी केल्यात तर, अप्रतिम होतात. व्हिडिओ आता इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका आणि ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.